नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की TCSने विचारलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय, भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले आहेत? बघा, राष्ट्रपती, जनता, राज्य शासन, केंद्र शासन, कोणाकडे सुपूर्द केलेले आहे? योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला याचे. बघा, भारतीय राज्यघटनेचे शेषाधिकार कोणाकडे सुपूर्द केले तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, केंद्र शासन याच्याकडे काय केले, सुपूर्द केलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. Tata Institute of Fundamental Research ही संस्था कुठे आहे? Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था ही कुठे आहे? बघा, चंदीगड, मुंबई, पुणे, दिल्ली, कोणत्या ठिकाणी आहे? तर तिचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, मुंबई या ठिकाणी. Tata Institute of Fundamental Research ही जी संस्था आहे ही मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोणत्या जिल्ह्यात आढळते? नांदेड, अमरावती, ठाणे, पुणे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, अमरावती या जिल्ह्यामध्ये. काय, कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये? अमरावती जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कोठे आहे? IMP प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तरही येत असेल. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कुठे आहे? कोलकाता, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमृतसर, कुठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, नांदेड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, जळगाव. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4 किंवा ड, पर्याय नंबर ड, जळगाव हे काय आहे? महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण. पुन्हा या प्रश्नावर भारतातील केळी उत्पादनासाठी कोणतं राज्य अग्रेसर आहे असाही प्रश्न तुम्हाला येतो, तर त्याचं उत्तर येईल आंध्र प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले?
दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झालेले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा, पर्यायामध्ये काय दिले? 1938, 1939, 1942, 1940. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, 1939ला काय झालेलं आहे? दुसरे महायुद्ध सुरू झालेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऐतिहासिक बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे, 1764, 1564, 1664 आणि 1464. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर अ. ऐतिहासिक जी बक्सरची लढाई ही कोणत्या वर्षी झाली आहे? तर इसवी सन 1764मध्ये झालेली आहे. पर्याय नंबर अ या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी NMMCचे डॅश प्राथमिक नाही. खाली जे कार्य दिलेले आहे ते कार्य महानगरपालिकेचं नाही असं त्यांनी तुम्हाला विचारलं, तर कोणतं कार्य आहे? बघा, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य केंद्र आणि वीज पुरवठा यापैकी कोणतं कार्य हे नवी मुंबई महानगरपालिकेचं नाही असं तुम्हाला विचारलेलं. जनरल प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता येत असेल, कारण महानगरपालिकेचे कोणतं कार्य हे सर्वांना माहीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. बघा, कोणतं कार्य महानगरपालिकेचं नाही असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, वीज पुरवठा. हे जे कार्य आहे हे महानगरपालिकेचं कार्य नाही आहे. पाणी पुरवठा करणे, कचरा व्यवस्थापन आणि सार्वजनिक आरोग्य सेवा हे महानगरपालिकेचं कार्य आहे आणि वीज पुरवठा हे विद्युत महामंडळाचं कार्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई मनपाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नवी मुंबई महानगरपालिका आहे, हिची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. पर्याय तुम्हाला दिलेली 1980, 2001, 1992 आणि 1972. तर योग्य उत्तर काय असेल? नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 1992 रोजी झालेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. NMMCच्या कचऱ्यापासून ऊर्जा योजनाचा उद्देश काय आहे? कचऱ्यापासून जी ऊर्जा तयार केली जाते आणि या ऊर्जा योजनेचा उद्देश काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, काय उद्देश दिले खाली? वीज निर्मिती, त्यानंतर पाणी पुनर्वापर, हवा शुद्धीकरण किंवा माती संवर्धन. तर कचऱ्यापासून ऊर्जा या योजनेचा उद्देश काय आहे? तर ह्या योजनेचा उद्देश आहे पर्याय नंबर अ, वीज निर्मिती. NMMCच्या कचऱ्यापासून ऊर्जा योजनेचा उद्देश काय आहे? तर वीज निर्मिती करणं हा त्याचा उद्देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू. नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आला आहे? नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आलेला आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे.
आणि जो पायाभूत प्रकल्प आहे तो कोणता आहे? बघा, मुंबई मेट्रो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, पूर्वेकडील फ्रीवे, बांद्रा वरळी सी लिंक, कोणता मोठा प्रकल्प विकसित करण्यात आलेला आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. हा जो प्रकल्प आहे हा पायाभूत प्रकल्प नवी मुंबईमध्ये विकसित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? मुख्यालय तुम्हाला विचारलेलं बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, नेरूळ आहे, ऐरोली आहे, बेलापूर आहे आणि वाशी आहे. त्यापैकी महानगरपालिकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, 4 पर्याय तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्ही द्यायचं. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कुठे आहे? योग्य उत्तर आहे बेलापूर या ठिकाणी. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. NMMC मध्ये किती प्रशासकीय वार्ड आहेत? प्रशासकीय वार्ड किती आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? 5, 8, 12, 15. किती वार्ड येतात नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, 8 वार्ड येतात. आता 8 कोणते येतात हेही आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबईला मुंबईचे डॅडॅश असे संबोधले जाते. नवी मुंबईला मुंबईचे डॅडॅश असे संबोधले जाते. काय संबोधलं जातं? बघा, स्मार्ट सिटी, वारसा शहर, जुळे शहर, उपग्रह शहर, काय म्हणून संबोधलं जातं नवी मुंबईला मुंबईचं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, जुळे शहर म्हणून संबोधले जातं. काय? भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? 4 नेत्यांचे नावं तुम्हाला दिले आणि भारताचे पहिले गृहमंत्री. आता पहिले प्रधानमंत्री, पहिले राष्ट्रपती, पहिले गृहमंत्री या गोष्टी सर्व काय आहे आपल्याला करणं आवश्यक असतात. तर पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख करायला आपण? पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क, सरदार वल्लभभाई पटेल यांचा काय आहे भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून नामोल्लेख करावा लागेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे? महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यानंतर राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत किंवा वरीलपैकी सर्व. तर काय येईल? महिला व बाळांच्या आरोग्यासाठी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता येईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे अ ब क, म्हणजेच वरील सर्व. पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू काय आहे तर NMMCचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? म्हणजेच महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख कोण असतात असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. योग्य उत्तर काय असेल? बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिले महानगरपालिका आयुक्त, त्यानंतर महापौर, त्यानंतर नगरसेवक, त्यानंतर मुख्यमंत्री. तर कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, महानगरपालिका आयुक्त. हे काय असते? महानगरपालिकेचे कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले? बघा, ताडोबा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि माधव राष्ट्रीय उद्यान. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, माधवबाग राष्ट्रीय उद्यान हे काय 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू. राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? राजेवाडी हे जे ठिकाण आहे हे कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? भूगोलावरचा प्रश्न आहे आणि IMP प्रश्न आहे. बघा, डाळिंब, काजू, अंजीर, जांभूळ. तर राजेवाडी म्हटलं तर हे कशासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे? कशाच्या उत्पादनासाठी? तर अंजिराच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? पंतप्रधान सूर्यघर योजना ह्या योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. हिमरू शाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणते? हिमरू शाल याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? कोडी दिलेले आहे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर. तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध ठिकाण काय आहे? पर्याय नंबर ड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काय आहे? हे हिमरू शाली निर्मितीसाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण आहे. त्यानंतर या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.